मार्ग तालुक्यातील तेरवण मेढे येथील उन्नई बंधारा या ठिकाणी आहोत. आपल्या सोबतीनं आहेत विशाल परब. विशालजी, आपण खरं तर आता दोडामार्ग तालुक्याच्या दौऱ्यावरती आहात, घरोघरी गणेश दर्शनही घेत आहे आणि त्याचप्रमाणे विविध प्रोजेक्ट असतील किंवा या भागातली काही स्थळं असतील याची पाहणी देखील करताय. उन्नई बंधाऱ्यावरती आलात, नेमकं काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम आज गणेश दर्शन घेत असताना आम्ही तिलारीच्या या डॅमवरती आहोत आणि जाता जाता तिलारीच्या डॅमवरची जी परिस्थिती जी पूर्वीची आहे आणि आज आहे ती आम्ही पाहणी करतोय. परंतु माझं एक स्वप्न आहे भारतीय जनता पक्ष म्हणून की या ठिकाणी आपलं तिलारी आणि तिलारीच्या आजूबाजूचा सर्व परिसर आंतरराष्ट्रीय दर्जाचा पर्यटक इथे कसा येईल, कसं नियोजन होईल आणि आपला जो तरुण जो आहे तो रोजगारासाठी बाहेर भटकतोय तो तरुण आपला या कोकणात राहील, या तिलारीच्या आजूबाजूला कुठला तरी पर्यटनाचा चांगला बिझनेस येईल, याच्यासाठी मी माझं भारतीय जनता पक्ष म्हणून काही नियोजन करत आहे.
खरं तर विशालजी, एक विजन असलेलं नेतृत्व म्हणून आजच्या घडीला एकूणच या मतदारसंघात सर्व मतदार आहेत ते आशेनं आपल्याकडे पाहत आहेत, घरोघरी भेट घेत आहे, गणेश दर्शन घेत आहे, कसा प्रतिसाद भेटतो?
प्रतिसाद तर गणपती बाप्पा खूपच आम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि प्रत्येक घरी ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातोय तिथे थोर मोठ्यांचे आम्हाला आशीर्वाद लाभत आहेत. तरुण वर्गाचा एक दोस्ती आणि दोस्तीचं नातं या ठिकाणी आम्ही पाहत पाहत आलेलो आहे.
खरं तर साहेब, अजून एक शेवटचा प्रश्न आहे. आपण पाहणी करताय, अतिशय देखणा असा परिसर आहे. आपण तिलारीच्या ह्या आतमध्ये देखील आलेलो आहोत. एकूणच या भागाबाबत काय वर्णन कराल, काय आपल्या शब्दात सांगाल? अगदी शेवट.
वर्णन म्हणजे मला असं वाटतंय की जगात कुठे नाही अशी गोष्ट आमच्या या दोडामार्गमध्ये आहे. मला वाटतं आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटक या ठिकाणी 100% येऊ शकतो आणि माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता या ठिकाणी एक भविष्यातील दोडामार्ग कसं असेल त्याचं नक्कीच लवकरच व्हिजन आम्ही दाखल करणार आहोत.
दोडामार्गचं विजन हे विशाल परब यांच्या माध्यमातून आपणा सर्वांसमोर येणार आहे. राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, दोडामार्ग.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.